बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभव झालेल्या सुनेत्रा पवारांनी आता संसदेत मागच्या दरवाजाने एंट्री केलेली आहे. राज्यसभेसाठी सुनेत्रा पवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज विधानभवनात जाऊन सुनेत्रा पवार यांनी अर्ज भरलेला आहे. दरम्यान यावेळी अजित पवार उपस्थित होते. शिवाय सुनील तटकरे, प्रफुल पटेल आणि Chagan Bhujbal ही उपस्थित होते. राज्यसभेच्या उमेदवारीसाठी Chagan Bhujbal, प्रफुल पटेलही इच्छुक होते. मात्र उमेदवारीची सुनेत्रा पवारांच्या गळ्यात माळ पडलेली आहे. राज्यसभेसाठी सुनेत्रा पवारांकडून आता अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत उपस्थित आहेत. सागर, बारामतीतून लोकसभा मतदारसंघातून पराभव झाला होता सुनेत्रा पवारांचा, मात्र आता संसदेत मागच्या दरवाजाने एंट्री घेतलेली आहे. राज्यसभेवर त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यांनी उमेदवारी अर्ज देखील दाखल केलेला आहे.
राज्यसभेसाठी आता काही वेळांपूर्वीच सुनेत्रा पवार यांनी अर्ज दाखल केलेला आहे. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यावरून Chagan Bhujbal, आनंद परांजपे असे अनेक इच्छुक होते, पण त्यांच्या पदरी हे पद न येता सुनेत्रा पवार यांनाच हे दिले गेलेलं आहे. सुनेत्रा पवार काही दिवसांपूर्वीच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत बारामतीतनं सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभे होत्या, पण तिथे पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर आता राज्यसभेच्या माध्यमातून ते दिल्लीत जाऊ पाहतायत. मतांची आकडेवारी जर पाहिली तर सरळ सरळ राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असणाऱ्या सुनेत्रा पवार या थेट विजयी होतील, कारण की महायुतीच्या आमदारांची संख्या आज जवळपास 200च्या आसपास आहे. यामुळे विजय एक तर्फी आहे, निवडणूक एकतर्फी आहे असं म्हटलं तरी वावगं नाही ठरणार. पण सुनेत्रा पवार यांना दिल्लीत पाठवण्याचा निर्णय, याच्यामुळे पक्षामध्ये असणारी नाराजी, याचे पडसाद नेमके पुढे काय उमटतायत हे देखील पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. किरण.
सागर, काही वेळापूर्वी छगन भुजबळांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधलेला आहे. यावेळी त्यांनी राज्यसभेसाठी ते इच्छुक होते अशी इच्छा त्यांनी बोलून दाखवली, मात्र ते नाराज नसल्याचं देखील वक्तव्य केलेलं आहे.
त्यांची बोलण्याची शैली जर पाहिली तर थेट नाराजी उघड पद्धतीने जरी दाखवली नसली तरी भुजबळ स्वतःहून सांगतायत की मी या पदासाठी इच्छुक होतो, पण पक्षाचे श्रेष्ठी जे आहेत ते पक्ष चालवतात. वास्तविकतेत आत्ता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सगळ्यात सिनियर मध्ये पहिल्या दोन मध्ये छगन भुजबळांचं नाव येतं, पण तरी देखील त्यांना डावलल्याची मनातली भावना भले ते सार्वजनिकरित्या बोलून दाखवत नसले तरी ते मी स्वतः उमेदवार इच्छुक म्हणून होतो हे जे सांगतायत हे यातनच नेमकं त्यांचं दुःख आहे ते व्यक्त करतायत.
अगदीच नक्कीच
प्रश्न राहतो की पुढे नेमकं काय होणार आहे याकडे आता.
नक्कीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.